रामकृष्ण हरी, जे हरी. तर आता काय झालंय माहिती का, रात्रीच्या माऊली वाजल्यात किती? एक. आणि तुम्ही मग झोपले नाहीत?
महाराजांना पाणी आलं म्हणून उठिलं आम्हाला, चला चला वाटत रस्त्यात पाणी आलं म्हणून उठिलं लवकर.
मग आता काय नियोजन आहे या?
आता नियोजन आता चालतच राहायचं.
आज चालत कवर राहायचं आता?
आता ठेप्यापर्यंत चालत, सकाळी 6 वाजेपर्यंत.
अरे मग अवघड आहे राव थोडं, मला तर अवघड वाटतंय. मग तुम्हाला कसं वाटतंय काय माहिती?
काही अवघड नाही.
हा? पण चालाय जावं दिवसा एक ठीक आहे, पण रात्रीचं बी चालायचं म्हणल्यावर कसं काय हो माऊली?
महाराज म्हणते वाटत रस्त्यात पाणी आलं, गाड्या जात नाहीत.
हा.
गाड्या जात नाहीत म्हणून निघाले आम्ही लवकर.
पाऊस पडला म्हणते.
पाऊस पडला म्हणून.
गाड्या बाजूला काढून दिल्या.
अरे रे, किती नंबरची दिंडी आहे तुमची?
किती नंबर?
मोकार मोकार दिंडी का?
खायचं चलायचं पियाचं, खायचं चलायचं.
पियाच. माऊली नाही हसत्यात. ही माऊलीची सिस्टीम काय आहे? माऊली काय भानगड आहे?
काही भानगड नाही आता.
मग आता काय चहा पेले का? अहो आता रात्रीचे कमीत कमी तरी 1:30 तर वाजले असेल 100%. मग सकाळ तर लवकर भूक लागणार. हा.
6ला भूक लागणार.
तुम्ही तुमचे गाव कुठले माऊली?
नांदेडमध्ये जवळ अमुरार आहे.
नांदेडवरनं आला तुम्ही?
हो.
किती दिवस झालं घर सोडलेलं?
घर सोडलं आम्ही 12. हो.
हा?
14 दिवस झाले.
14 दिवस झाले.
हो.
आणि ते माऊली म्हणतात तुम्हाला घरचं ध्यान आलंय आता.
नाही नाही, आम्हाला घरचं ध्यानच येत नाही वाटत.
नाही, 14 दिवस झाल्यामुळं.
नाही नाही नाही. आम्हाला घरचं कशाला ध्यान येईल?
माऊली रोज फोन लावतो घरी.
कोणते माऊली? तुम्हीच लावता घरी त्या?
फोन लावावंच लागते. फोन लावल्याशिवाय घरची खबर घेता येत नाही.
आणि ते बघा, ते नातीला रोज फोन लावतो ते.
कोणते?
आणि ते दस्तीवाले, दस्ती.
दस्तीवाले का? का हो माऊली, तुमचा तर लय परिचय मोठा सांगतात. हा हा, बरं असू द्या तबा. नाही असं काय नाही तसं. जे अरे माऊली.
जय हरी माऊली, बोला.
तुम्हाला वारीत कसं काय वाटतं?
एकदम छान वाटतं.
कसं काय वारी चालली तुमची?
वारी खूप चांगली चालली, काय विषय नाही.
तुम्ही आळंद आपल्या हा सॉरी आळंदीपासूनच आले ना?
हो, आळंदीपासून.
आळंदी. पण आज कितवा मुक्काम आहे आजचा?
आजचा मुक्काम जवळपास तुमचा
नववा होय.
नववा, नववा, आठवा, हा नववा म्हणायचं जाता आज सकाळ होणारच की.
नववा मुक्काम.
नववा मुक्काम.
नववा मुक्काम.
हा, तर तुमचं नाव काय?
माझं नाव सखाराम लक्ष्मण लखे.
तुम्ही किती वारी करा झाली आतापर्यंत?
माझी चौथी वारी.
चौथी, चार वाऱ्या झाल्या पूर्ण. माऊली, तुमचं काय नाव आहे?
हंसाजी बालाजी मंगल.
किती लोक आहेत तुमच्या ह्याच्यात?
12 लोक.
12. तुम्ही 12 जणांचा गट आहे का? अच्छा अच्छा, म्हणजे बाहेरून. तुमचा काय परिचय माऊली?
रामदास धोंडीबा लखे.
हा, तुमची किती वारी?
आमची तसं तर 2009 पासून चालू आहे.
हा.
माझं एक चौथं वर्ष समजा.
तुम्ही दिवसभर बी चालता, रातभर बी चालता, काय आजारा थोडा अवघड वाटतंय म्हणून झाला थोडा झाला एन्जॉय, थोडा एन्जॉय बी पाहिजेत.
हो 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 ना.
कसं होतं, लई बी असं दडपण नाही पाहिजे, थोडा एन्जॉय बी झाला. मला येतंय हसायला. तर असू द्या. वारीचं कसं काय, बरं चालली ना मग?
वारीचं एकदम ओके.
मस्त चालली. माऊली, तुमचं कसं काय नियोजन?
माझं नाव माधव संभाजी लक्के.
हां, तुमची किती वारी?
माझी चौथी वारी आहे. माझ्या भावाने तीन वाऱ्या केल्या.
अरे वा. तुम्ही तुमच्या भावानी 3 वाऱ्या केल्या आणि तुम्ही आता ही
हो, माझी पहिली वारीच आहे. तीन, हां, तीन वाऱ्या केल्या. माझी पहिली वारी. हे पहिलीच वारी आहे.
पहिली.
हां.
पहिली, म्हणजे तुम्ही कसं का व्हायला पण घरामध्ये वारी चालू ठेवली या, ही महत्वाचे.
वारी चालू आहे. वारी चालू ठेवली. हो.
असू द्या, काय नाही अडचण. तुमचं कसं काय माऊली मग?
चांगला आहे ना संतोष व्यंकटराव लक्के माझं नाव.
तुमची काय अडचण घरची बिरची काय नाही ना?
आज नाही, घरची काय अडचण नाही. नाही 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 नाही, काय अडचण नाही.
नाही, कसं होतं माहिती का, थोडंसं इथं वातावरण असं आपल्याला वाटतं बाबा पाऊस झाला की घरी पण पाऊस चालू असेल किंवा अशी काय अडचणी असेल.
नाही नाही, काय.
अगं माऊली तर रस्त्याने चालत चालल्यात. अहो माऊली, 1:30 वाजली, 1:30 कवर चालता. असू द्या, माऊली काय बोला नाही, नाराज झाल्यात माऊली. तुमचं काय माऊली?
चंपती महादुलखी.
तुमची वारी कितवी?
मई चौथी होय मग.
चौथी वारी का? चौथी वारी. आता पंढरपूरला जाणार का पाऊस जर जास्त झाला?
नाही, जायचंच पंढरपूरला. वारी पूर्ण करायची, वारी पूर्ण करायची.
पंढरपूरला वारी करायची ना, वारी पूर्ण करायची, काही झालं तरी.
हां, हां.
माऊली, तुमचं कसं काय नियोजन आहे?
माझं नियोजन ठीक आहे माऊली. मी 2014 पासून रेग्युलर वारी करतो.
अरे बापरे, 2014 म्हणजे 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, जवळजवळ 10 वर्ष झालं वारी चालू आहे तुमची.
लॉकडाऊनमध्ये दोन फक्त बंद पडलं. 10 वर्ष झालं रेग्युलर वारी करतो मी.
रेग्युलर वारी करतात.
हो.
तुम्हाला वारीतला काय अनुभव आहे बरं? 14 वर्ष झालं तुम्ही वारी करताय, मागच्या वारीला आणि ह्या वारीला काय फरक वाटतो?
हां. या वारीला पब्लिक जास्त आहे या वारीला.
अरे वा, एकच नंबर.
हां हां.
पब्लिक जास्त आहे ह्या वारीमध्ये, आहे का नाही?
जास्त या वारीला. हां.
बरं असू द्या, आता पब्लिक तर आहेच जास्त, पण तरी बी तुम्हाला काय खाण्याची, झोपण्याची, राहण्याची काय अडचण?
काही अडचण नाही आम्हाला. झोपण्याची राहण्याची काही अडचण नाही.
अडचण काही नाही, काही अडचण नाही.
त्या पांडुरंगाच्या कृपेनं आम्हाला काही हे करत नाही.
एक नंबर बरं का माऊली, एक नंबर. चला असू द्या, आता रात्रीच्या जवळजवळ 2 वाजले, आपण थोडीशी मुलाखत घेतली वारकऱ्यांची. चला म्हणलं असू द्या, त्यांना पाय पाय चालत आलते. रामकृष्ण हरी, जय हरी सगळ्यांना.
जय हरी जय हरी.
बोला एकदा गजर बोला, कुंडली
ज्ञानदेव
तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.